आता आम्ही आलोय आमच्या रानात. है ना गाजे?
पाऊस केलाय, पाऊस भाजीसाठी. म्हणजे अशी भाजी चांगली येते की असं भिजलं का नाही, अशी फवाऱ्याने रोगराया भाजीला लय औषध ही लागत नाही.
हां हो का.
त्याच्यामुळं आम्ही अशी खर्च क- केला या आणि अशी ड्रिप केली या.
तिकडून बापूंचं हसले.
आता भाजी कोथिंबीर आमच्या आठ दिवसांनी काय आली या, आता आठ दिवसांनी काढायची. आणि तिकडं बाजरी केली, आता ही खुरापती या. तिकडं थोडं राहिलंय खुरपायचं, हे सगळं खुरपायचं झालं. आणि आता आज पाणी सोडलं त्याच्यावर, चार दिवस झालं ही खुरापती मी. आणि तिकडून असा पाऊस केलाय, म्हणजे ते पावसागत पाणी पडतं ड्रिपचं. आणि मग हे कोण सगळं भिजतंय का नाही बघा, मस्तपैकी भिजतंय. त्याच्यामुळं मग असं भिजावलं म्हणजे सगळं भिजतं बिन, लई पाणी बी होत नाही, वाहून जात नाही, सगळ्याला पाणी पोचतं. आणि अशा बारीक बारीक पिचकाऱ्या येत्या. त्यात ऊसाची लागण केली या आणि ऊसाच्या लागणीत हे केलं या, भाजी आणि कोथिंबीर टाकली, डबल पीक घ्यायचं.
भाजी आणि कोथिंबीर, कारण की आपल्याला रान थोडं जरा.
हा, आणि तिकडे बाजरी आली अशी दाखव की बाजरी ही त्यांना आली.
हां दाखवते की.
आता बाजरी खुरपायची या. आता हे झालं खुरपून, ऊस आता बाजरी खुरपून काढायची.
इकडं शापूची भाजी आहे आणि ऊस पण आहे. तिकडं कोथिंबीर होती.
आणि इकडं ऊस आहे या,
हां
तिकडला ऊस दाखव की.
हो दाखवते. आणि पलीकड मकाय वाटतं. आजी ही मकाय ना ग? आजो ती पलीकडची मकाय ना? बाजरी का मकाय? अगं ती बाजरी का मकाय विचारलं. बाजरी वाटतं. फोन आलता म्हणून कट केला व्हिडिओ. आणि इकडं आमची बाजरी आहे का, कशी छानशी अशी आली. इकडं बाजरी, परत तिकडं काही ती मका काहीतरी आहे वाटतं. हां मकाच आहे. आणि खालच्या रानात ऊस आहे. तर लय लांब आहे तिकडं. त्या बसले झाले. आमच्या आजी तिकडं दिसत असेल छोटी छोटीशी. तुम्हाला पाऊस दिसते, पाणी दिसते का पडलेलं?
दिसत असेल दिसते. आलं घरी तर इकडं मम्मी सांडगेचं पीठ मळत होती.
बापूंची भाकरी नेली ना?
काय माहिती, आजीलाच माहिती. बापू तिथे दिसलंच नाही मला तर.
तिथं बापू दार धरत होते की खालच्या उसात.
मी खालच्या उसात गेलीच नाही.
मग कुठं आली तू जाऊन?
मी बाई त्या कडवाळा कडवाळ्यात म्हणते मका काहीतरी केलं ना, तिथनं आले.
का म्हणून तुला मी बापूंकडून जाऊन ये म्हणलं होतं पार.
आता बापू दिसलंच नाही. आजी म्हणली बापू नसत्याला जाऊ दे, नको जाऊ.
आता बापू रानात मोटर चालू आहे, दारी धराय गेल्यात का कुठं का फिराय गेल्यात वय?
मला काय माहिती, आजी म्हणली राहू दे, नको जाऊ एकटीच खाली.
बरं असू दे,
म्हणलं लय लांब होतं, राहू दे गोगम पाय दुखायला.
चाललंय. तुम्ही म्हणता तू काय करते घरी, आता रानात गेल्यात तर रानात गेल्यात म्हणजे गुरांना वज आणायचे काढून, गुरांना खायला नाही. मग मी तर मग सांडग्याचं पीठ छानपैकी हो का, सांडग्यात लसूण, परत न अशी लसणाची चटणी, नुसता लसूण, परत न जिरी, हळद हे टाकून नुसतं आता हे मिश्रण चाललंय सांडग्याच्या पिठाचं. आणि छान छान असं सांडगे घालायच्यात. ऊन पडायला लागले बाहेर. सकाळची कामं सगळी आवरून आत्या आत्यांना म्हणलं तुम्ही आजच्या दिवस रानातलं काम सगळं आवरून, तर मी घालती एकटी थोडं काय होत्याल ते होत्याला, जेवढं जमत्याल तेवढं जमत्याला. म्हणलं चला तर आवरलंय आता घरातलं. अजून गुरपान दाखवायची, खाय टाकायचं. ती टाकी भरली या टाकी भरलेली नळी हो खितले बरोबर त्या इकडच्या घरात आणून टाक दारातल्या.
हम्म.
हम्म त्याला असू द्या, सांडगं घातल्याला दाखवते आता.
हम्म, असं.
सांडगं घालायला चालू केलं आता, छानपैकी घातलेत. बाहेर असं मस्त ऊन पडलेलं आहे, वारं सुटले, वारं बघा कसलं सुटले. माझे चालले सांडगे घालायचे. तर आत्या तर गेले रानात, आत्या बापू पोरं गेले शाळेत. माझं चालू आहे काम. एवढं बघुलं मळले पिठाचं चालू आहे आपलं. बऱ्याच जणांची कमेंट आहे, रेश्माताई नीट दिसत नाही, आवाज येत नाही, काय करायचं आता? मोबाईलचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं तसं होतंय. मी आपलं बाजवच डायरेक्ट ते हातरलंय आणि बाजवच बसून घालते. मग एकटीला इकडं घ्यायला यायचं नाही, उन्हात ठेवा यायचं नाही, त्याच्यामुळं वाट्यावर ठेवलं, वाट्यावर घालाय बसावं म्हणलं तर वाट्यावरती परत इकडे एकट्या माणसाला बाजव ठेवा यायचं नाही उन्हात, म्हणून उन्हातच अशी पटांगणालाच बसली आहे. आणि म्हणलं पटांगणाला बसूनच घालावं छान छान छोटं छोटं, आणि बारीक घातल्यावरती पटापटा वाळत्यात पण.
लय लय नाजूक आणि सगळं सांडगे हातानेच तोडलेले असतात. सांडग्याची जर मशीन असती तर लयच भारी काम झालं असतं. पटा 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 जेवढं पाहिजे तेवढं कणा कणा उरकलं असतं. पण हे हाताचं काम आहे आणि बोटांचं, हात आणि बोट खूप दुखतात, पण इलाज नाही. सांडग्यांच्या खूप ऑर्डर येत्या, तर वाळले पण पाहिजेत ना, म्हणून आपलं दोन तीन दिवस गॅप दिला. पण अंगलोट आला आता, उगच वाटायला लागलं की गॅप दिला घातला असतं तर बरं झालं असतं. पण असो, हा दुपारचा छोटासा व्हिडिओ आपला. चला म्हणलं, ज्ञानेश्वरी सकाळी गेलती रानात शाळेच्या टायमिंगला, आज त्यांना सोडवाय रानात. मग म्हणलं आमच्या रानात मी गेलेली नाही आता आठ पंधरा दिवस झालं, चाललंय तसं हेच काम चालू होतं त्याच्यामुळं. पण आता जावं लागेल दोन दिवसांनी बाजरी खुरपायसाठी. तवर म्हणलं बघू कसं चाललंय ज्ञानेश्वरी, ये फळ व्हिडिओ काढून. सध्या बाय सगळ्यांना, शुभ दुपार.